नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सात कलमी कार्यक्रम, दस्तऐवजाचे योग्य वर्गीकरण व कार्यालयांची स्वच्छता आवश्यक. अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी. कार्यालयाची सेवा जलद व लोकाभिमुख करणे, अचूक दस्तऐवजीकरण, अनावश्यक साहित्याचे निर्लेखन व आनंददायी वातावरण निर्मितीसाठी सात कलमी कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी यांनी आज येथे दिले. सात कलमी कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक नियोजन भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परंडेकर, उपविभागीय अधिकारी अनिता भालेराव, जिल्हा खनिकर्म अधिकारी प्रणिता चापले व इतर अधिकारी उपस्थित होते. श्री सिद्धभट्टी म्हणाले की, सात कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होते किंवा कसे याची तपासणी जिल्हाधिकारी स्वतः करत आहेत. जिल्ह्याचे पालक सचिवही आपल्या कार्यालयाची पाहणी करणार आहेत. त्यामुळे प्राधान्याने कार्यालयीन स्वच्छता, दस्तऐवजाची वर्गीकरणनिहाय रचना, अनावश्यक दस्तऐवजाचे निर्लेखन, नागरिकांना आवश्यक माहितीचे दर्शनी भागात फलक, स्वागतशील वातावरण निर्मिती करणे आवश्यक आहे. आपण दिवसातील बहुतांश वेळ कार्यालयात असतो, त्यामुळे स्वतःच्या घराप्रमाणे येथील वातावरणही स्वच्छ सुंदर राखणे आवश्यक आहे. कार्यालय स्वच्छ करताना भोवतीचा परिसरही स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे, असे त्यांनी सांगितले. श्री पाटील म्हणाले की, दस्तऐवजाचे नियमानुसार निर्लेखन व्हावे. आवश्यक कागदपत्रांसाठी 6 गठ्ठे पद्धती, 6 बंडल सिस्टीम वापरावी. अनेक कार्यालयात वापरात नसलेल्या, कालबाह्य झालेल्या वस्तू, दस्तऐवज, यंत्रे, पुस्तकांचे गठ्ठेच्या गठ्ठे पडलेले दिसतात. त्याच्या रीतसर नोंदी घेऊन निर्लेखन करावे. नागरिकांना योग्य माहिती मिळेल अशी वातावरण निर्मिती करावी. सर्वांनी समन्वयाने सात कलमी कार्यक्रम अंमलात आणण्याचे आवाहन श्रीमती भालेराव यांनी केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.